नमस्कार, मी जालिंदर धांडे, Daily Prarambh परिवारात आपल्या सर्वांचं स्वागत करतो.
नमस्कार.
चहाच्या हॉटेलप्रमाणे बीड जिल्ह्यामध्ये मल्टीस्टेट पतसंस्था उभारलेल्या आहेत आणि विशेष म्हणजे ज्या नॅशनलाइज बँक आहेत याची संख्या बीड जिल्ह्यात कमी आहे, त्या ठिकाणी चांगली सर्व्हिस भेटत नाही, यामुळे जे सर्वसामान्य वर्ग आहे तो मल्टीस्टेटकडे वळतो आणि अडचणीत येतो. गेल्या काही महिन्यापासून आलेल्या मल्टीस्टेट अडचणीत आल्या आणि त्यामुळे अनेक ठेवीदार अडचणीत आले. याच अनुषंगाने एक युवा नेतृत्व पुढे आलं. सचिन उबाळे यांनी एक लढा उभा केला आणि ठेवीदारांचे पैसे मिळावे त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केला. आपण पाहिले अनेक पतसंस्था बंद पडल्यात, मल्टीस्टेट बंद पडल्यात, यानंतर तुम्ही लढा उभारला, काय सांगा?
बीड जिल्ह्यामध्ये गोरगरीब शेतकरी, कष्टकरी, भांडे घासणारे, रिक्षाचालक, सेवानिवृत्ती यांच्या आयुष्याची जमापुंजी करून एक एक रुपये करून ज्या लोकांनी मल्टीस्टेटमध्ये, अर्बन निधीमध्ये आणि बँकामध्ये जो पैसा टाकला आणि बीड जिल्ह्यातीलच नव्हे तर मराठवाड्यातील काही अशा बँका आहेत की त्या संशयाच्या भोवऱ्यामध्ये डबघाईला आलेल्या असताना त्या ठेवीदारांच्या ठेवी परत देत नव्हत्या आणि या अनुषंगानं एक लढा सर्वसामान्यांच्या बॅनरखाली मी हे आंदोलन उभा केलं. आणि या आंदोलनामध्ये सर्वप्रथम मी डिसेंबर दोन हजार तेवीसला पहिलं निवेदन दिलं की हे मल्टीस्टेट धारक कुठेही परदेशामध्ये पळून जाऊ नयेत म्हणून पहिलं निवेदन, आंदोलनाची सुरुवात मी करताना मल्टीस्टेटच्या चेअरमन संचालकांचे पासपोर्ट जप्त करावेत ही मी पहिलं निवेदन एस पी बीड जिल्हा पोलीस अधीक्षक यांना दिलं. त्याच्यानंतर दुसरं आंदोलन मी ठेवीदारांचे पैसे मिळावेत यासाठी बीडमधल्या ज्या काही मल्टीस्टेट आहेत त्यामध्ये प्रामुख्यानं Dnyanradha multistate, Jijau multistate, Sairam multistate, Rajasthani multistate, Majalgaon urban, Marathwada urban, Majalgaon multistate, Lakshmi Mata urban, Lakshmi Mata पतसंस्था आदी संशयाच्या भोवऱ्यामध्ये असणाऱ्या मल्टीस्टेटच्या दारामध्ये हलगी वाजो आंदोलन केलं की त्यांनी ठेवीदारांचे पैसे द्यावेत. त्याच्या पुढे जाऊन मी महाराष्ट्र आयुक्त पुणे या ठिकाणी जाऊन निवेदनं दिली की या यांचा ताळेबंद तपासा, यांचं ऑडिट झाले का नाही हे तपासा. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची निवेदनं, वेगवेगळ्या प्रकारचं आंदोलन करत असताना बीड जिल्हाधिकारी कार्यालयावरती जानेवारी महिन्यामध्ये मी सात दिवसाचं आमरण उपोषण सात दिवस केलं. त्यावेळेस या मल्टीस्टेटचे चेअरमन जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये येऊन त्यांनी जिल्हाधिकारी यांना लेखी स्वरूपामध्ये दिलं की आम्ही एक तारखेपासनं ठेवीदारांचे पैसे वाटप करू. तेव्हा मी माझं आमरण उपोषण सर्व ठेवीदारांच्या उपस्थितीमध्ये ठेवीदारांच्या हस्ते मी ते उपोषण माझं सोडलं.
एकूण एवढे आंदोलनं केली, आजपर्यंत काही असं ठोस यश आलंय असं वाटतं का?
यश तसं पाहता अद्यापपर्यंत पाहिजे त्या प्रमाणामध्ये आलेलं नाहीये. ज्यावेळेस मी आमरण उपोषण सोडलं, एक तारखेलाही आमचा विश्वासघात झाला. त्याच्यानंतर मी बीड जिल्हाधिकारी कार्यालयावरती दणका मोर्चा काढला. त्या दणका मोर्चाला जिल्ह्यातील हजारो ठेवीदारांनी उत्स्फूर्त आता असा प्रतिसाद दिला. त्याच्यानंतर ज्ञानराधा आणि साईरामची जी काही चेअरमन होते यांनी समोर येऊन सांगितलं म-, मोर्चाला की आम्ही उद्यापासनं सोमवारपासनं बँक उघडतोय. एक दोन दिवस सर्वांनी बँक उघडल्या आणि ज्ञानराधाच्या माध्यमातून कोणाला वीस हजार तीस हजाराचा आर टी जी एस त्यांनी एक दोन दिवस दोनच दिवस दोन दिवस आर टी जी एस वीस हजार किंवा तीस हजाराचा आर टी जी एस केलं. त्याच्यानंतर परत त्यांनी ह्या गोष्टी बंद करून टाकल्या आणि अद्यापर्यंतही ते कुणाला भेटत नाहीत, कुणाशी बोलत नाहीत. त्याच्यानंतर आम्ही दंडुका मोर्चाचं आयोजन केलं, परंतु आजच्या लोकशाहीनं घालून दिलेली लोकसभेची निवडणूक असल्या कारणानं आम्हाला सकाळी मोर्चा निघण्याच्या टायमिंगमध्ये पोलीस प्रशासनाकडनं नोटीस देऊन आमचा मोर्चा दाबण्याचा प्रयत्न झाला आणि तो मोर्चा आमचा हाणून पाडण्याचा प्रयत्न केला. परंतु सर्व ठेवीदारांना विचारात घेऊन आम्ही तो मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावरती न आणता आंबेडकर चौकामध्ये बाजूला एक गार्डन आहे त्या ठिकाणी आम्ही त्या मोर्चाचं रूपांतर एका सभेमध्ये झालं आणि तिथं आम्ही प्रत्येक ठेवीदारांशी हितगुज करून पुढचं आंदोलन कसं करायचं किंवा पुढच्या पद्धतीनं कसं जायचं हे आम्ही त्या त्या ठिकाणी ठरवलं. आणि त्याच्यानंतर आम्ही एस पी बीडचे जे पोलीस अधीक्षक आहेत यांची भेट घेतली असता एस पी साहेबांना मध्यस्थी करून चेअरमन कुटे, ज्ञानराधाचे जे चेअरमन ज्ञानराधाचे जे चेअरमन आहेत कुटे यांच्याशी संपर्क साधून त्यांच्याबरोबर मध्यस्थी करून आम्हाला म्हणले की तुम्ही एक आठ दहा लोकांचं तुम्ही शिष्टमंडळ करा. ठीक आहे, शिष्टमंडळ आम्ही केलं, परंतु ते काय कुठं लिखित नाही हे मीही सांगतो, परंतु चर्चा होणं गरजेचं असतं. म्हणून आम्ही पोलीस अधीक्षकांना सांगितलं की माझा, आणि मी तुम्हालाही सांगतो व्हिडिओच्या माध्यमातून, माझा एकही रुपया कुठल्याही बँकेमध्ये नाहीये. माझा जो लढा आहे तो माझा लढा गोरगरिबांसाठी, सर्वसामान्यांसाठी आहे. आणि म्हणून पोलीस अधीक्षक पोलीस अधीक्षक साहेबांना आम्ही ज्यावेळेस सांगितलं की साहेब ह्या गोष्टी अशा आहेत, महाराष्ट्रामध्ये बीड जिल्हा हा ऊसतोड कामगारांचा आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून ओळखला जातो. कालांतरानं जर ह्या ठेवीदारांचे पैसे मिळाले नाहीत तर हा मल्टीस्टेट धारकाला कंटाळून आत्महत्या केलेला जिल्हा म्हणून महाराष्ट्रामध्ये बीडची ओळख होईल. म्हणून एस पी साहेबांना मध्यस्थी करून आम्हाला एक आठ दहा लोकांना, त्याच्यामध्ये सत्यनारायणजी लोहिया म्हणून जे कर सल्लागार आहेत यांना आम्ही जाऊन भेटलो, त्यांचं मार्गदर्शन केलं. त्यांना आम्ही विनंती केली की साहेब ज्ञानराधाचे चेअरमन यांच्याबरोबर आपल्याला मीटिंग करायची आहे, त्यांच्याबरोबर बसायचं आहे, त्यांचे काय डॉक्युमेंट आहेत, ते पैसे कसे देणार आहेत. त्याच्यानंतर ॲडव्होकेट सावंत आहेत यांना आम्ही बरोबर घेतलं आणि एक आठ ते दहा ज्येष्ठ ठेवीदार बरोबर घेतले आणि तिथून पुढे आमचा कुटेंबरोबर संवाद चालू झाला. परंतु आजही प्रारंभच्या माध्यमातून मी सांगतो, की सुरेश कुटे आणि अर्चना कुटे यांना मी सचिन उबाळे ह्या नात्यानं एकदाही त्यांना फोन केलेला नाही. माझे कॉल हिस्ट्री तपासा, माझा सी डी आर काढा, मी त्यांना वैयक्तिक कधीही फोन केलेला नाही, कारण मी भांडतोय सर्वांसाठी. माझा लढा आहे हा सर्वसामान्यांसाठी, गोरगरिबांसाठी. आणि माझी मागणी आहे, मी गोरगरिबांचे फक्त पंचवीस लाख रुपयापर्यंत ज्या ठेवी आहेत गोरगरिबांच्या, त्याच अगोदर द्या, म्हणून मी हे आंदोलन उभा केलेलं आहे मराठवाड्यामध्ये.
बरं, आतापर्यंत तरी यश म्हणावं असं आलेलं नाहीये. पुढील आंदोलनाची दिशा काय असणार आहे?
पुढचं आंदोलन येत्या लोकसभेचा निकाल चार जूनला संपूर्ण देशामध्ये लागतोय, त्यामुळं लोकशाहीनं घालून दिलेली आचारसंहिता चार तारखेला पाच वाजेपर्यंत असणार आहे. पाच तारखेला चार तारखेला पाच वाजता आचारसंहिता शिथिल झाल्यानंतर महाराष्ट्रातील सर्वच ठेवीदारांना, सर्वच मल्टीस्टेटच्या ठेवीदारांना विश्वासात घेऊन आतापर्यंत जे आंदोलन झाले त्या आंदोलनाच्या पुढचं एक पाऊल टाकण्याचा प्रयत्न करून येणाऱ्या काही दिवसामध्ये तीव्र आंदोलन आम्ही सर्व ठेवीदारांना सोबत घेऊन करणार आणि त्या आंदोलनाची दखल मुख्यमंत्री असतील, पंतप्रधान असतील यांना या बीड जिल्ह्याच्या आंदोलनाची घ्यावी लागणार आहे. त्यामुळे येत्या काही दिवसामध्ये आचारसंहिता झाली की ठेवीदारांचं लढा, सर्वसामान्यांचं आंदोलन हे महाराष्ट्रामध्ये तीव्र प्रकारचं आंदोलन बीडमध्ये आम्ही घेणार आहोत.
नक्कीच. काल परवापासून अशी एक चर्चा आहे की सुरेश कुटे दुबईला निघून गेले आहे. तुमचा काही संपर्क झालेला आहे?
आता सोशल मीडियाच्या माध्यमातून असे मेसेजेस येत आहेत की सुरेश कुटे पळून गेले, परंतु ज्यावेळेस आम्ही पोलीस अधीक्षकांना ज्यावेळेस फोन लावतो तर त्यावेळेस त्यांचं लोकेशन जर ट्रेस केलं तर त्यांचं लोकेशन एकतर सोलापूरला सापडतं किंवा पुण्याला सापडतं. म्हणजे ह्याचा अंदाज आहे की लोकेशन सापडल्यामुळे ते इथं आहे त्याची खात्री आहे आणि ते व्हिडिओच्या माध्यमातून जे लोकांसमोर येत आहेत आणि लोकांना जे सांगतायत, लोकांनी त्यांच्यावर कालपर्यंत विश्वास ठेवला होता, लोक त्यांच्यावरती विश्वास ठेवतात, परंतु आज आतापर्यंत त्यांनी ज्या तारीख पे तारीख देण्याचं काम केलंय, मी त्यांना सर्व ठेवीदाराच्या वतीनं आणि आंदोलक आंदोलक ह्या नात्यानं त्यांना मी विनंती करतो की साहेब खूप झालं, अंत पाहू नका, कारण कुणाच्या मुलीचं लग्न थांबलंय, कुणाला आजारानं ग्रासलंय, कुणाचे ऑपरेशन थांबलेत आणि आत्ताचा जो महिना आहे, आता येणारा जो जून आहे, शेतकऱ्यांना पेरणीसाठी पैसे नाहीत, मुलाच्या ऍडमिशनसाठी पैसे नाहीत, तर साहेब हा अंत तुम्ही पाहू नका, कारण ह्याचा तळतळ चांगला नाहीये. येणाऱ्या दिवसामध्ये तुम्ही लवकरात लवकर तुम्ही जे व्हिडिओच्या माध्यमातून सांगतायत नाही की मी आता तारीख देणार नाही आणि वेळही देणार नाही, परंतु आम्हाला असं वाटतं की तुम्ही एक निर्णय असा आज किंवा आज तुम्ही व्हिडिओ करा किंवा तुम्ही लोकांसमोर येऊन सांगा की मी इथं आहे, मी कुठं गेलेलो नाहीये आणि मी एक ते दोन दिवसामध्ये तुमचे पैसे देतोय असं. आणि मी जर असं बोललो, मीही असं बोललो तर माझ्यावरही आरोप होतात की मी त्यांची बाजू घेतोय, परंतु मी प्रामाणिकपणे सांगतो माझा लढा हा सर्वसामान्यांसाठी आहे. कालही मी गोरगरिबासाठी लढत होतो, आजही मी गोरगरिबासाठी लढतोय आणि उद्या देखील तीव्र गोरगरिबासाठीच माझा लढा असणार आहे. मी कुणाचीही बाजू घेणार नाही. आणि दुसरी गोष्ट, सुरेश कुटेंना आता तारीख जर द्यायची असेल तर त्यांनी तारीख देऊ नये, त्यांनी डायरेक्ट पैसे द्यावे.
नक्कीच. आर्थिक गुन्हे शाखेच्या एका प्रमुख अधिकाऱ्याच्या घरामध्ये एक कोटीची रोकड सापडते, एक किलो सोनं, चांदी, एवढी मोठं घबाड सापडतं. तुम्हाला वाटते पोलीस प्रशासन तुम्हाला न्याय देईल?
आता पोलीस प्रशासनाच्या संदर्भामध्ये आता लोक त्यांच्याकडं न्यायाच्या अपेक्षेनं बघतात, तसं आम्ही आंदोलक आणि ठेवीदार म्हणून पोलीस प्रशासनाकडेही न्यायाच्या अपेक्षेनंच पाहत आहोत. परंतु आता आर्थिक गुन्हे शाखेचे जे पी I आहेत त्यांच्या घरामध्ये जी रोकड सापडली याचा शंभर टक्के तपास होणं गरजेचं आहे. ती रोकड कशाची आहे, कुणी दिलेली आहे, याच्यामध्ये कोण कोण सामील आहे याचा शंभर टक्के छडा लागणं गरजेचं आहे. आणि या बाबतीचंही निवेदन मी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे देखील या प्रकरणाची मी तक्रार करणार आहे.
नक्कीच. तुमच्यावर अनेक वेळा आरोप झालेले आहेत की सुरेश कुटेंनी जी तारीख दिली ती तुम्ही लगेच ॲक्सेप्ट करतात, शिष्टमंडळच मॅनेज आहे.
सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि काही लोक बसल्यानंतर अशी चर्चा करतात की सुरेश कुटेंनी तारीख दिली की शिष्टमंडळ ती तारीख ऍक्सेप्ट ऍक्सेप्ट करतं. परंतु मला या व्हिडिओच्या माध्यमातूनही सांगायचं आहे की शिष्टमंडळाचा प्रमुख मी जरी असलो किंवा मी नाहीये, मी तुमचा ठेवीदारांचा एक भाऊ आहे. मी स्वतःला शिष्टमंडळाचा प्रमुख मानत नाही आणि मी ज्यावेळेस शिष्टमंडळ म्हणून त्या ठिकाणी जातो तर मी त्या ठिकाणी सचिन उबाळे म्हणून जात नाही. सचिन उबाळेंबरोबर महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील, बीड जिल्ह्यातील जेवढ्या मल्टी म्हणजे ज्ञानराधाच्या मल्टीस्टेटच्या जेवढ्या शाखा आहेत त्या प्रत्येक शाखेतले दोन दोन प्रतिनिधी जरी म्हणलं तर पन्नास ते साठ लोक त्या ठिकाणी असतात आणि आमची सर्वांची चर्चा विनिमय झाल्यानंतरच आम्ही तो निर्णय घेतो की त्यांनी असं बोलल्यानंतर आपण काय बोलायचं आणि त्यांनी काय विचारल्यानंतर आपण काय सांगायचं. माझा हा एकट्याचा निर्णय नाहीये, त्याच्यामुळे माझ्यावरती जे आरोप होत आहेत, ज्याला आरोप करायचे त्यांनी खुशाल ते आरोप करावेत, कारण मी प्रामाणिक आहे, माझा लढा प्रामाणिक आहे. मी कालही गोरगरिबांसाठीच लढतो आहे, सर्वसामान्यांसाठी. कालही त्यांच्यासाठी भांडत होतो, आजही त्यांच्यासाठी भांडतोय आणि उद्या सुद्धा त्यांच्यासाठीच भांडणार आहे. मी वैयक्तिक कोणासाठी भांडणार नाही.
शेवटचा प्रश्न आहे, ठेवीदारांचा संयम सुटत चाललाय, आता गुन्हे नोंद होत आहे, एकूण ठेवीदारांना कसं आव्हान?
ठेवीदार म्हटले की तो ज्या ठेवीदाराचा त्याचा स्वतंत्र भाग येतो, कारण त्यांचे स्वतःचे पैसे त्या बँकेमध्ये अडकलेले आहेत. आणि आज आज होतंय काय, प्रत्येक ठिकाणी कुठं वेगवेगळ्या गावामध्ये गुन्हे नोंद केले जात आहेत. परंतु मला गुन्ह्याविषयी एक सांगायचं आहे की बीडमध्ये जिजाऊ नावाची जी मल्टीस्टेट होती त्या जिजाऊ मल्टीस्टेटच्या चेअरमन आणि संचालकावरती जे गुन्हे दाखल झाले तर आज दोन वर्ष झाले, परंतु काय प्रोसेस आहे, एकदम धीम्या गतीनं प्रोसेस आहे, एकदम धीम्या गतीनं ते प्रशासन काम करते. आणि आज जर आपण ठीक आहे, ज्याचा त्याचा प्रश्न आहे, मी कोणाला गुन्हा करू नका हे म्हणणार नाही, जो गुन्हा करेल तो त्याचा स्वतंत्र विचार आहे, त्यांनी तो करावा. परंतु आपलं एकच म्हणणं आहे की सुरेश कुटेंनी पैसे द्यावेत, ते समोर येत आहे तर त्यांनी ठामपणे सांगावं की मी उद्या पैसे द्यायला लागलोय, लोक त्यांच्यावरती विश्वास ठेवायला तयार आहेत.
धन्यवाद. तुमच्या पुढील लढ्यासाठी खूप खूप शुभेच्छा. आपण पाहतोय मल्टीस्टेटमध्ये जे पैसे अडकले आहेत त्यामुळे ठेवीदार अडचणीत आहेत, परंतु असं एखादी जी तारीख दिलेली असते त्या तारखेला मात्र पैसे भेटत नाहीत.
धन्यवाद.
यामुळे आता ठेवीदारांचा संयम सुटत आलाय आणि गुन्हे नोंद होत आहेत. या आणि याचा जर सगळ्यात जास्त त्रास होत असेल तर जे शैक्षणिक एज्युकेशनमध्ये काही पैसे ठेवले होते, त्या एज्युकेशनसाठी, मुलींच्या लग्नासाठी पैसे ठेवले होते, आरोग्याच्या समस्येसाठी पैसे ठेवले होते, ह्या तीन वर्गाला याचा मात्र मोठा फटका बसतोय.